नमस्कार मंडळी, खरं तर पोषक आहार सर्व वयोगटातील व्यक्तींसाठी आवश्यक आहे, पण वाढत्या वयाच्या मुलांसाठी पौष्टिक आहार अत्यंत आवश्यक आहे. या आहारावर मुलांचा वाढ, विकास, बौद्धिक क्षमता अवलंबून असते. मुले शाळेत खातात तो आहार मुलांची पौष्टिक तत्वांची गरज भागविणारा असावा. यासाठी मी तुमच्यासाठी ओट्स चिवडा बनविण्याची रेसिपी आणली आहे. मुलांना सुका खाऊ म्हणून डब्यात देऊ शकतो किंवा आपण कधीतरी लांबच्या प्रवासासाठी बाहेर जातो त्यावेळीसुद्धा असा चिवडा प्रवासासाठी उपयुक्त ठरतो. दुसरे, ओट्स खाल्ल्याने वजनही वाढत नाही, फायबरयुक्त असल्यामुळे शरीरासाठी उपयुक्त ठरते. आणि हा चिवडा बनविण्यासाठी फक्त पंचवीस मिनिटे लागतात, झटपट होतो. चला तर मग साहित्य व कृती सांगायला सुरुवात करते. ओट्स चिवडा साहित्य: पाचशे ग्रॅम ओट्स, दोनशे ग्रॅम पोहे, दोनशे ग्रॅम शेंगदाणे, दहा ते बारा कढीपत्ता, एक टीस्पून हिंग, मूठभर कोथिंबीर, पन्नास ग्रॅम चण्याची डाळ, चवीनुसार मीठ, एक टेबलस्पून साखर, दोन टेबलस्पून शेंगदाण्याचे तेल, हिरवी मिरची चार ते पाच मध्ये चिरून. कृती: सर्वात पहिले कढीपत्ता व कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून पंख्याखाली सुकत घालावी. नंतर एक टेबलस्पून साखर मिक्सरच्या भांड्यात घालून पावडर करून घ्यावी. आता चांगली मोठी कढई गॅसवर ठेवून गरम झाल्यावर मध्यम आचेवर गॅस ठेवून त्याच्यात ओट्स दोन वेळा घेऊन कुरकुरीत भाजून घ्यावे. ओट्स कुरकुरीत भाजून झाले की नाही चेक करताना बोटाच्या मध्ये घेऊन कुस्करून बघावे. पूर्णपणे चुरा होत असेल तर आपले ओट्स परफेक्ट भाजून झाले आहेत. आता एक परातीत काढून बाजूला ठेवावे. नंतर दोनशे पन्नास ग्रॅम पूर्ण पोहे घेऊन असेच कुरकुरीत भाजून घ्यावे व ओट्समध्ये मिक्स करून बाजूला ठेवावे. आता कढईत दोन टेबलस्पून तेल घालून गरम झाल्यावर त्यात शेंगदाणे न जळता चांगले भाजून घ्यावे व भाजून झाल्यावर परातीत घालावे. त्याच्यानंतर चण्याची डाळ घालून भाजून घेतल्यावर परातीत टाकावी. आता कढईत चिरून ठेवलेल्या हिरव्या मिरच्या घालून परतून घ्यावे. नंतर कढीपत्ता व कोथिंबीर घालून आणि चिमटीभर हिंग घालून परतून घ्यावे व गॅस बंद करून टाकावा. आता फोडणीचे सामान परातीत घालून मिक्स करावे. नंतर त्याच्यात चवीनुसार मीठ व वाटून घेतलेली साखरेची पावडर घालून चिवड्याचे सर्व साहित्य बरोबर मिक्स करून घ्यावे. हा झाला आपला ओट्स डाएट चिवडा तयार. हा चिवडा आपण लहान मुलांच्या डब्यात भरून देऊ शकतो. लांबच्या प्रवासाची असा चिवडा फार उपयोगी ठरतो. संध्याकाळच्या चहाबरोबर खाण्यासाठी सुद्धा हलकासा नाश्ता म्हणून अतिउत्तम आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.